शहर स्थित सपना टॉकीज में प्रेमाचा राडा फिल्म को नागरिकों का खासा प्रतिसाद मिल रहा है। पहले दिन ही शो हाउसफुल रहा।
चंद्रपुर की भूमि के एक सामान्य परिवार के युवक ने मराठी फिल्म इंडस्ट्रीज में अपना कदम रखा है। जी हाँ, संदीप पोड़े यह चंद्रपुर के विसापुर का निवासी है। इस युवक ने अपनी मेहनत और लगन से सफलता हासिल कर अपने परिवार का ही नहीं तो जिले का नाम भी रोशन किया है। संदीप पोड़े ने प्रेमाचा राडा इस फिल्म में रमा नामक भूमिका निभाई है। प्रेमाचा राडा यह फिल्म रिलीज हो चुकी है। प्रेमाचा राडा यह फिल्म शहर स्थित सपना टॉकीज में हम देख सकते हैं। इस दौरान यहां आए संदीप पोड़े साथ ही उसकी टीम का सभापति ब्रिजभूषण पाझारे ने अभिनंदन किया। इस समय संदीप ने City Cable Samachar से बातचीत करते अपने अनुभव व्यक्त किए। आइए देखते हैं इस फिल्म की एक झलक।
ना परवा कुणाची, आज गेले किती दिन रात येडा पिसा मी भक्ती तन्हालो. हो तुझ्या नावाचा जय घोष, होतो तुझाच जल्लोष. तुझ्या नावाचा जय घोष, होतो तुझाच जल्लोष. सारी दुनिया ही झाली बेभान हैरान, लाचार आधार देना मोरया.
खूप छान होता. नवीन कलाकृती शिकायला मिळाली आणि आपला फर्स्ट शो सुरू झालेला आहे, हाऊसफुल होता. सोबत ब्रिजभूषण पाझारे सर होते. सर, मुंबईमध्ये ऑडिशन झालेलं होतं. 500 लोकांच्या मागे लागून मी ऑडिशन दिलं आणि तिथं मला चान्स मिळाला ऑडिशन दिल्यानंतर.
कसा वाटत आहे आता तुला या संदर्भात थोडंसं?
मला प्राऊड फील वाटत आहे. छान.
हां, बोल.
प्रेमाचा राडा ही फिल्म रिलीज झालेली आहे. या फिल्ममध्ये मी रम्या नावाचा कॅरेक्टर प्ले केलेला आहे आणि ही फिल्म फर्स्ट शो म्हणजे आपल्या सपना टॉकीज रिलीज झालेली आहे. तर फर्स्ट शो हाऊसफुल आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो की ही फिल्म बघा. सर्वांच्या लाईफमध्ये राडा असतो, बट हा समथिंग डिफरंट राडा आहे, प्रेमाचा राडा. तर बघायला विसरू नका प्रेमाचा.
त्या मातीमध्ये खराच कलागुण लपलेला आहे. या ठिकाणी पुष्कळ असे कलाकार आहे, पण आज विसापूरमध्ये एक संदीप पोळे नावाचा कार्यकर्ता, त्यांनी प्रेमाच्या राडामध्ये काम केला आणि त्यांनी कोणती ॲक्टिंग गुण स्वतः शिकला नाही, पण तरी पण त्यांनी खूप सुंदर रोल केला. त्यासाठी या प्रेमाच्या राड्यासाठी त्यांचा पहिला शो बुक केला आपण आणि त्यांना शुभकामना देण्यासाठी त्या परिवाराला बोलवलं, त्याचं स्वागत केला. का संदीप रोडे हा चंद्रपूरच्या मातीतला असल्यामुळं, या मातीतला जन्म आहे, विसापूर याचं गाव आहे, त्याने खूप खरंच चांगलं काम केलं. मी नागरिकांना विनंती करतो की हा पिक्चर आपल्या स्थानिक कार्यकर्त्याचा असल्यामुळं, स्थानिक नागरिकाचा असल्यामुळं या पिक्चरला पाहण्यात त्यांनी गर्दी करा.